नमस्कार मंडळी, गाववाल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आज कुंडलाच्या फाटीवरती. तर फाटीचं काम पूर्णपणे तर झालेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो आणि ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे ते पण तुम्हाला सांगतो. तर या मग आपण दाखवूया. नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिले तर.
नमस्कार, माझं नाव संदेश माळी.
तर तुमचं फाटीचं नियोजन कसं काय झालं?
तर पहिली गोष्ट म्हणजे आमच्या फाटीचं जवळजवळ 10 ते 15 दिवस काम चालू होतं. म्हणजे तसं बघायला गेलं तर आम्हाला लवकर पण शर्ती ठेवता आल्या असत्या, पण कुंडलजकरांचं असं पहिल्यापासूनच एक हे राहिलेलं आहे की चांगलं करायचं, जे काय करायचं ते चांगलं करायचं. म्हणजे मंदिराचा कार्यक्रम असो किंवा आता हा शर्तींचं नियोजन असो, सगळ्या गोष्टी या गावात चांगल्याच होतात. तर तसं बघायला गेलं तर कशा पण शर्ती आम्हाला ठेवता आल्या असत्या, पण आता जर तुम्ही बघाल, तुम्ही व्हिडिओ मार्फत दाखवाल की आम्ही कसं नियोजन केलेलं आहे, फाटी कशी आहे, एकदम सुसज्ज, म्हणजे बैलांचा पळण्यासाठी एक खूप चांगली फाटी आहे. आणि येण्या जाण्याचं तसं बघायला गेलं तर अर्ध्या अर्ध्यात तुम्ही बघाल की येण्या जाण्याचा खूप प्रॉब्लेम असतो, म्हणजे टेम्पो येतात आणि ट्रॅफिक होते, पण <clears throat> इथं तसं काहीच नाही.
हो ते तर आहेच.
जवळजवळ 3 ते 4 ठिकाणून आपल्याला येण्यासाठी चांगला रस्ता आहे.
हो ते तर आहेच.
आणि तसं बघायला गेलं तर इथं बैलगाडा मालकांनी काय यावं, तर पहिली गोष्ट म्हणजे नियोजन, आणि दुसरी गोष्ट म्हणजे बैलांना पळण्यासाठी, बांधण्यासाठी आणि पळण्यासाठी खूप चांगली फाटी आहे.
तर आपल्या फाटीचं नियोजन कधीपासून चालू होतं?
तर जवळजवळ 15 ते 20 दिवस झालं या म्हणजे जवळजवळ आमचा जुना ग्राउंड तिकडे होता आणि आम्ही आज खूप चांगला ग्राउंड इथं केलेलं आहे. म्हणजे बैलांना पळण्यासाठी आणि खूप बैलांना इथं बांधण्यासाठी खूप चांगली सावली वगैरे आहे.
हो, सावली तर आहेच, मी बघितलं थोडे झाड वगैरे. पण दादा इथं तुम्ही बॅरिगेड वगैरे किती टक्के बॅरिगेड लावले तुम्ही?
जवळजवळ इथं 40 ते 50% बॅरिगेड आहे आणि पुढं आपल्याला सुट्टीला बांध आहे, म्हणजे बैलांना काय मार लागू नये.
हां,
जेव्हा जोडी फाकते तेव्हा काही ठिकाणी तुम्ही बघता की बैलांना मार लागतो, तर इथं असं काय होणार नाहीये.
लागतो. आणि आपला शर्तीचं टायमिंग काय, एक्झिट टायमिंग? कारण की आता मी बाहेर शर्तीला जातो, तिथं बघतो 2 वाजता शर्ती होतात, तर आपला टायमिंग काय राहणार आहे फिक्समध्ये?
तर तसं आता आपण हँडलवरती 9चा टायमिंग दिलेला आहे, पण आता बैलगाडा मालकांवरती डिपेंड आहे की ते किती वाजता येत आहेत आणि किती शर्ती लवकर होतात.
आता तुम्ही त्यांना काय संदेश द्याल माझ्या मार्फत?
तर मी त्यांना एकच संदेश देतो की आपण बघा, आपला मुंबई रायगड ठाणा, मुंबई पालघर या ठिकाणी शर्ती होतात, खूप लेट शर्ती होतात आणि कालोख पडल्यानंतर खूप नाराज होतात बैलगाडा मालक की लवकर जायला भेटत नाही, जोड्या जमत नाही किंवा बैलगाडा जोड्या जमून पण त्यांच्या शर्ती होत नाही. तर तसं नाही व्हायला पाहिजे, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही जेवढे लवकर याल तेवढे तुमची चांगल्या शर्ती होतील आणि लवकरात लवकर शर्ती पळून तुम्ही घरी पण तुम्हाला जायला सोयीस्कर पडेल.
आणि दादा या शर्ती तुम्ही ग्रामस्थांनी ठेवल्यात का आणखी कुणी ठेवल्यात?
तर या शर्ती पूर्ण गावाने ठेवलेल्या आहे असं मी म्हणेल, ग्रामस्थ मंडळ कुंडलत आणि तरुण मंडळ कुंडलत.
आणि आता म्हणजे फाटी आता बनवली तुम्ही, रोलर किती वाला, काय काय कसं काय केलं आहे नियोजनाचं?
तसं बघायला गेलं तर फाटी 100% चांगलीच आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघायला आता तर सध्या रोलर फिरवला नाही आहे. थोड्या वेळात टँकर येणार आहे पाण्याचा, तो पाणी मारून उद्या सकाळी रोलर फिरवला जाईल आणि हा, एकदम ओके होऊन जाईल.
म्हणजे एकदम ओके होऊन जाईल. तर आता ती लोक बोलत होती का इथं आवरायला बैल जागा नाही, तर तुम्ही आता त्यांना जागा दाखवा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, खूप लोक अशी बोलत होती की इथं आवराला जागा नाहीये.
हे पुढे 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 या ना.
तर ज्या वेळेस ग्राउंडचं काम चालू होतं तर त्यावेळेस इकडे झाडं होती, ती आता आपण झाडं पूर्ण काढलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती बैलांना पळायला पण जागा आहे, आवरायला पण जागा आहे आणि कुणालाच कसल्याच प्रकारचा इथे अडथळा येणार नाहीये. आणि दुकानं पण आपण जी लावलेली आहेत ती पूर्ण साईडला लावलेली आहेत. आणि तुम्ही पाहू शकता, मला तर असं वाटत नाही की कुठल्या ग्राउंडला एवढी जागा पुढे आवरायला आहे. पुढे पाहू शकता पूर्ण दोन शेतं आहेत आणि बैलांना बांधायला तर सावली खूपच आहे.
आणि मेन गोष्ट, कुठल्या बैलाला विजा होणार नाही, कारण की पूर्ण खुलं आहे मैदान. तर तुम्ही 100% आपल्या कुंडलज मैदानावरती व्हिजिट करा आणि चांगल्या शर्ती होतील आणि खूप मस्त पाटी आहे. मी स्वतः तुम्हाला दाखवतो पाटी व्हिडिओ मार्फत आणि पाटीची व्हिडिओ केले 100% तुम्ही माझ्या आयडीला पडेल.
आणि इथेच नाहीये, पुढंच नाहीये, तुम्ही पाठीमागं पण बघू शकता कुठल्याच प्रकारचा खड्डा नाहीये किंवा कुठल्याच प्रकारची दरी नाहीये, कुठल्याच प्रकारची बैलाला इजा होणार नाहीये, हे आम्ही 100% सांगतो.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.